रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला पाठीमागचा सिंपल नेक डिझाईन गळा दाखवणार आहे. तर तो तुम्ही बघा, एकदम सोपी पद्धत आहे. उंचीचं पहिलं अगोदर माप टाकून घेऊया आपण. उंची आहे 13.25, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवला, झाले 14.25. इथे 14.25वर मार्किंग करायची. इथून इकडे आपल्या शोल्डर टाकायची. शोल्डर आहे 9.5 इंच. गळा डीप असल्यामुळे शोल्डर नेहमी कमी घ्यायची. आणि इकडे 3 इंचावर मार्किंग करून त्याला आपण तयार शोल्डर बोलतो. 0.25 इंच खाली उतरायचं, गळा उतरू नये म्हणून. आणि जर शोल्डर किती पण असू द्या, त्याच्यामध्ये आपण शोल्डरच्या अर्धा इंच जास्त ही मुंडाखोली टाकायची आहे. तर यांचा 9.5 शोल्डर होती, तर आपण त्याचा अर्धा इंच मिळून 10.25वर मार्किंग केलेली आहे. आणि छाती आहे 38 इंच, तर त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच. इथे आपल्या 9.5 इंचावर मार्किंग करायची. आणि पुढे 2 इंच शिलाईसाठी मार्जिन, तुम्ही 1.5 इंच पण सोडू शकता, 1.5 पण चालतं, 2 पण चालतं. ज्याला जास्त मार्जिन असेल त्याला 2 इंच ठेवायचं. आणि इकडे आपल्या आता गळ्याची डिझाईन कशी करायची मी तुम्हाला दाखवते. बॅकनेक सिंपल डिझाईन आहे. पहिल्यांदा आपण इथं याचा डीपनेस किती आहे ते मोजून घ्यायचा. ब्लाऊजच डायरेक्ट याच्यावर ठेवून हे बघा अशा प्रकारे हे असं पकडायचं, डायरेक्ट कपड्यावर ठेवायचं. खाली साईडला 0.25 इंच सोडायचं आणि वरच्या साईडला 0.25 इंच सोडायचं. आणि ब्रॉडनेस पण जास्त आहे, त्याच्यामुळे आपण इथे 3 इंचावर मार्किंग करायची आणि ही लाईन इकडे शोल्डरला जॉईन करायची अशा प्रकारे. आणि आता इथून आपल्याला गळ्याला डिझाईन कशी द्यायची ते आपण तुम्हाला दाखवते. एकदम सिंपल डिझाईन आहे बघा अशा प्रकारे ही अशी आहे. आणि इथे मी याला दुसरी म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा लावणार आहे. साडीतला ब्लाऊज पीस वेगळा असतो आणि साडीचा कपडा कापून मी इथे साईडला लावणार आहे. तर तुम्हाला मी ही डिझाईन हे आता फक्त कटिंग करून दाखवते, त्याच्यानंतर तुम्हाला स्टिचिंग करून पण दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ वेगळा असणार आहे, याला जॉईन नाही आहे तो व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्ही ही सिंपल डिझाईन आहे आणि यालाच आपल्याला वरच्या साईडने कशी डिझाईन करायची ते पण दाखवते मी तुम्हाला अशा प्रकारे. ही अशी डिझाईन येणार आहे याला, त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ मी वेगळा करणार आहे, तर तुम्ही स्टिचिंग बघा याची. मी आता तुम्हाला हे कटिंग करून दाखवते फक्त. हे बघा, हे सिंपल डिझाईन आहे ही.
नवीन शिकणाऱ्यांसाठी ही सिंपल डिझाईन अतिशय उपयुक्त आहे, कारण की त्यांना नवीन शिकणाऱ्यांना डिझाईन कशी करू, काय करू काही समजत नसतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांनी असे सिंपल प्रकारे हे आकार देऊन नक्की तुम्ही अशी ट्राय करा. याला आपण पंचकोनी गळा बोलू शकतो किंवा पानगळा तर नाहीच, या पंचकोनीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं बोलू शकता याला पंचकोनी गळा. आणि हे नवीन शिकणाऱ्यांसाठी स्पेशल आहे, कारण की त्यांना डिझाईन येत नसतात. तर तुम्हाला व्हिडिओ ऐकलाच आहे तुम्ही पूर्ण, हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.